नमस्कार, मी संतोष मोरे, आपण पाहताय Mumbai Outlook. लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सर्वच देशात सुरू आहे, त्याचप्रमाणे महाराष्ट्रात देखील सुरू आहे. महाराष्ट्रातील 5 ठिकाणी लोकसभा निवडणुकीसंदर्भातील प्रक्रिया सुरू झालेली आहे. विशेषतः पहिला मतदानाचा जो पहिला टप्पा असणार आहे हा विदर्भात असणार आहे. त्याच पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्षांनी तयारी देखील सुरू केलेली आहे. मात्र राज्यातील महायुती असो किंवा महाविकास आघाडी असो यांच्यातील अद्यापही जागा वाटपाचा जो तिढा होता अद्यापही कायम आहे. आज पुन्हा महायुतीच्या वतीने दिल्लीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, त्याचबरोबर दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार हे आज दिल्लीला जाणार आहे आणि जागा वाटपासंदर्भातील जे तिढा जो कायम आहे काही मतदारसंघासंदर्भात, या संदर्भात चर्चा गृहमंत्री अमित शहा यांच्यासोबत होणार आहे. काही दिवसापूर्वीच महायुतीतील जे नवीन जे घटक पक्ष जे सामील होणार आहे ते राज ठाकरे यांचा मनसे यांच्यासोबत राज ठाकरे यांची देखील अमित शहा यांच्यासोबत बैठक झाली होती आणि त्यानंतर आज अमित शहाच्या भेटीनंतर राज ठाकरे आणि राज्यातील प्रमुख दोन घटक पक्ष जे आहे, जे एकनाथ शिंदे असो किंवा भाजप असो, यांच्यासोबत राज ठाकरे यांची चर्चा झालेली आहे. मात्र आजचा आपला जो विषय आहे हा आहे महाविकास आघाडीतील वंचित बहुजन. वंचित बहुजन आघाडीने एक मास्टर स्ट्रोक खेळलेला आहे, तो म्हणजे असा की महाविकास आघाडीतील जो महत्त्वाचा जो घटक पक्ष आहे काँग्रेस, काँग्रेसला 7 जागेंवर बिनशर्त पाठिंबा देण्याची घोषणा prakash ambedkar यांनी पत्राद्वारे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांना केलेली आहे. आपल्याला माहीतच आहे की रविवारी भारत न्याय यात्रेचं सांगता मुंबईत झाली. शिवाजी पार्कमध्ये एक भव्य सभा घेण्यात आली. या सभेमध्ये इंडिया आघाडीचे सर्वच राजकीय पक्ष सामील होते. त्या ठिकाणी rahul gandhi आणि prakash ambedkar यांची देखील काही बातचीत झाली होती आणि त्यानंतर काल prakash ambedkar यांच्या कार्यकारिणीची अकोल्यात बैठक झाली आणि त्यानंतर प्रकाश आंबेडकरांनी 7 जागेंवर काँग्रेसला पाठिंबा देण्याची घोषणा केलेली आहे. मात्र prakash ambedkar एकीकडे वंचित बहुजन आघाडीत येत नसताना अशा प्रकारे काँग्रेसला पाठिंबा देणं हे कुठेतरी प्रकाश आंबेडकरांचा हा राजकीय स्ट्रोक एक मानला जात आहे. कारण की महाविकास आघाडीमध्ये 4 जागा देत असल्याने prakash ambedkar नाराज आहे. त्यामुळे आता वंचित महाविकास आघाडीमध्ये सामील होणं हे जवळपास नाहीच्या बराबरीत आहे. मात्र संजय राऊत यांनी देखील आज म्हटलेलं आहे की आम्ही बोलणी करू शकतो, 4 जागेवरून हा प्रस्ताव समोरही जाऊ शकतो. मात्र काँग्रेसने थेट आता वंचित बहुजन आघाडीने महाविकास आघाडीतला प्रमुख पक्षच फोडण्याचा प्रयत्न कुठेतरी केला आहे का, यातून जाणकारांचे मत समोर येत आहे. मात्र ज्या 7 जागेंवर prakash ambedkar यांनी काँग्रेसला पाठिंबा देण्याची घोषणा केलेली आहे, नावं जरी समोर आलेली नसली तरी मात्र एक अंदाजा लावण्यात येत आहे की 2019मध्ये ज्या प्रमाणामध्ये लोकसभेमध्ये वंचित बहुजन आघाडीला 6.5%च्या वरती मतं मिळाली होती आणि त्या मतं मिळालेले जे 7 मतदारसंघ होते प्रामुख्याने त्या ठिकाणी काँग्रेसचे उमेदवार पराभूत झाले होते. अशा 7 ठिकाणी prakash ambedkar हे काँग्रेसला बिनशर्त पाठिंबा देण्याची शक्यता वर्तवण्यात आहे. खुद्द prakash ambedkar हे आता अकोल्यातून निवडणूक लढवणार आहे. तो मतदार ते अकोला जिल्हा सोडून इतर 7 ठिकाणी बिनशर्त पाठिंबा काँग्रेसला देण्याची शक्यता आहे. मात्र वंचित बहुजन जर पाठिंबा देत असेल तर काँग्रेसला देखील तसंच त्यांना पाठिंबा द्या लागण्याची शक्यता आहे. मात्र जे 2019मध्ये ज्या ठिकाणी सर्वाधिक मतं घेऊन वंचित बहुजन आघाडीने काँग्रेसच्या उमेदवाराचा पराभव केला होता, अशा ठिकाणी काँग्रेसला मदत करण्याची भूमिका वंचित बहुजन आघाडीची आहे. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हेच पाहणार आहे की ते 7 मतदारसंघ कोणते. यात सर्वात प्रामुख्याने येणारा मतदारसंघ हा आहे तो सांगली. सांगलीमध्ये संजय काका पाटील हे भाजपचे खासदार आहे. त्या ठिकाणी भाजपचा जे खासदार आहे यांचा जो पराभव जो झालेला होता त्या ठिकाणी त्यावेळी शेतकरी संघटनेचे जे विशाल पाटील होते हे उमेदवार होते आणि त्यांचा पराभव संजय काका पाटील यांनी केला होता. साधारणतः त्यावेळी वंचित बहुजन आघाडीला 3 लाखाच्या वरती मतं मिळाली होती आणि संजय काका पाटील यांना मिळालेली मतं आणि विशाल पाटील यांचा पराभव झालेल्या मतापेक्षा कमी होती. त्यामुळे जर वंचित बहुजन आघाडी त्या ठिकाणी उभी नसती किंवा त्यांचा उमेदवार नसता तर विशाल पाटील यांचा विजय जवळपास निश्चित मानला जात होता. त्यावेळी ही सीट काँग्रेसनं शेतकरी स्वाभिमानी पक्षाला देण्यात आली होती आणि विशाल पाटील हे त्यांचे उमेदवार होते. मात्र त्या ठिकाणी त्यांचा पराभव झाला होता. आता सांगलीतील जे समीकरण आहे त्या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी देखील ही जागा मागत आहे. त्यानंतर दुसरं की महाविकास आघाडीतले जे प्रमुख घटक पक्ष आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडून देखील चंद्र अहिर पाटील यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे आणि त्यानंतर हे जी अटीतटीची जी लढत आहे ही होण्याची शक्यता आहे. त्या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी काँग्रेसला पाठिंबा देऊन त्या ठिकाणी जे काँग्रेसचे जे इच्छुक उमेदवार आहे विशाल पाटील हे निवडून येण्याची शक्यता आहे. दुसरा यातून मतदारसंघ आहे तो सोलापूर. सोलापूर मतदारसंघ हा हा माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे यांचा बालेकिल्ला आहे. सुशीलकुमार शिंदे या मतदारसंघातून 2 वेळा खासदार होऊन गेलेले होते, केंद्रीय मंत्री होते. मात्र 2019मध्ये सुशीलकुमार शिंदे यांचा 1,58,000 मताने पराभव झाला होता. त्या ठिकाणी देखील पराभव झाल्यानंतर त्या ठिकाणी भाजपचे खासदार निवडून आले होते. मात्र पराभव झाल्यानंतर सुशीलकुमार शिंदे यांना जे पराभवाचे जे मतं होते त्यापेक्षा अधिक मतं वंचित बहुजन आघाडीने घेतले होते. 1,70,000 मतं वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांनी त्या ठिकाणी घेतले होते आणि 12,000 मताने, फक्त 12,000 मताने सुशीलकुमार शिंदे यांचा पराभव झाला होता. त्यामुळे या ठिकाणी देखील वंचितचं जे फॅक्टर हे महत्त्वाचं असणार आहे. तिसरा मतदारसंघ असणार आहे हा अमरावती. अमरावती मतदारसंघ सध्या सर्वात चर्चेतला मतदारसंघ 2024मध्ये असणार आहे. या ठिकाणी अपक्ष आमदार, अपक्ष खासदार नवनीत राणा या उमेदवार असण्याची शक्यता आहे. त्या भाजपमध्ये देखील पक्ष प्रवेश करून त्या ठिकाणी निवडणूक लढवण्याची शक्यता आहे. मात्र मागील 2019मध्ये पराभूत झालेल्या त्यावेळेस शिवसेनेमध्ये फूट नसल्याने त्यामुळं ठाकरे यांची जी शिवसेना होती त्यामध्ये आनंदराव अडसूळ होते. मात्र फुटीनंतर आता ते एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेलेले आहे. मात्र आता हीच जागा आनंदराव अडसूळ सोडायला तयार नाही आहे, त्यामुळे या जागेवर मोठा वाद निर्माण झालेला आहे. आनंदराव अडसूळ यांचे जे चिरंजीव आहे हे यांना काल असं स्टेटमेंट केलेलं आहे की जरी भाजप जागा सोडत नसेल तर भाजपमध्ये पक्षप्रवेश करून मी निवडणूक लढवायला तयार आहे. त्यामुळं कुठेतरी भाजप आणि भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर आनंदराव अडसूळ यांचे जे मुलगा आहे यांना ही तिकीट सोडते का, कारण की त्या ठिकाणी नवनीत राणा या देखील प्रबळ दावेदार त्या ठिकाणी मानल्या जात आहे. कारण की 2019 नंतर ज्या प्रमाणात नवनीत राणा यांनी भाजपला अनेक मुद्द्यांवर समर्थन केलं होतं, महाविकास आघाडीचे राज्य सरकार असताना ज्या प्रकारे उद्धव ठाकरे यांच्या विरोधात नवनीत राणा आणि त्यांचे पती आमदार रवी राणा एक वक्तव्य करत होते, त्यामुळं भाजप त्यांना उमेदवारी देखील देण्याची शक्यता आहे. त्यामुळेच कुठेतरी नवनीत राणा हे भाजपमध्ये पक्षप्रवेश करण्याची शक्यता आहे. मात्र या ठिकाणी मागील 2019च्या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीचा जो उमेदवार होता त्याला 65,135 मतं मिळाली होती आणि आनंदराव अडसूळ यांचा पराभव 36,951 मताने झाला होता. त्यामुळे या मतदारसंघात आता काँग्रेसचा उमेदवार जर त्या ठिकाणी उभा असला तर वंचित बहुजन आघाडीचा त्यांना फायदाच होणार. मात्र या मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीचे Prakash ambedkar यांचा मुलगा हा देखील मुलाला उभं राहावं या संदर्भात वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते आग्रही आहे आणि ते देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे की आता कशा प्रकारे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने त्यांच्या मुलाला तिकीट देण्यात येते की जर काँग्रेसचा उमेदवार उभा राहिला तर काँग्रेस वंचित बहुजन आघाडी काँग्रेसला ह्या ठिकाणी समर्थन देखील करू शकते. चौथा मतदारसंघ ह्यामध्ये ह्या यादीतला आहे तो म्हणजे नांदेड.
नांदेडमध्ये सर्वात धक्कादायक निकाल 2019मध्ये आला होता, कारण की माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांचा हा बालेकिल्ला आहे. आता अशोकराव चव्हाण जरी भाजपमध्ये प्रवेश केले असले तरी त्यावेळेस भाजपचे चिखलीकर हे विजयी झाले होते आणि त्या मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीचा जो उमेदवार होता त्याला 1,60,000 मतं मिळाली होती आणि अशोकराव चव्हाण यांचा जो पराभव झाला होता फक्त तो 60,000 मतांना झाला होता. मात्र या निवडणुकी 2019मध्ये जर अशाच प्रकारे काँग्रेसने उमेदवार दिला तर त्या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार हा नसल्यामुळे कुठेतरी काँग्रेसला याचा फायदा होण्याची शक्यता आहे. पाचवा मतदारसंघ हा शिर्डी. शिर्डीमध्ये सध्या विद्यमान शिंदे गटाचे खासदार आहे. त्या ठिकाणी देखील वंचित बहुजन आघाडीला मागील 2019च्या निवडणुकीमध्ये 62,257 मते मिळाली होती आणि त्या ठिकाणी जो काँग्रेसचा जो उमेदवार होता हा पराभूत होण्यासाठी थोडाफार फरकाचा मतं कमी पडली होती आणि ते पराभूत झाले. जर ह्या निवडणुकीमध्ये देखील वंचित बहुजन आघाडीने काँग्रेसला समर्थन ज्या प्रकारे देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे जर दिला तर त्या ठिकाणी देखील मोठी अत्याचाराची लढत होऊन काँग्रेसचा उमेदवार निवडून येण्याची शक्यता आहे. चंद्रपूर जो सहावा जो मतदारसंघ आहे त्या ठिकाणी देखील काँग्रेसचे जे बानू धानोरकर आहे हे खासदार म्हणून निवडून आले होते. 2019च्या निवडणुकीमध्ये जर काँग्रेसचा एकमेव जो खासदार निवडून आला होता तो हे चंद्रपूर मतदारसंघातून निवडून आला होता. बालू धानोरकर हे निवडून आले होते आणि वंचित बहुजन आघाडीचे त्यावेळेस जे उमेदवार होते त्यांना 1,12,000 मतं मिळाली होती. काही थोड्या फरकाने काँग्रेस उमेदवार या ठिकाणी निवडून आले असले तरी मात्र वंचितला जे मतं मिळाले हे पण महत्त्वाचे आहे. त्यामुळं आगामी निवडणुकीमध्ये आता काँग्रेस कुणाला तिकीट देते आणि त्या ठिकाणी जर वंचितनं त्यांना पाठिंबा दिला तर काँग्रेस ही देखील सीट जिंकण्याची शक्यता आहे. सातवा मतदारसंघ आहे तो गडचिरोलीतील चेंबूर. चेंबूरमध्ये विद्यमान आता दोन टर्मपासून भाजपचे खासदार आहे आणि काँग्रेसच्या 2019मध्ये जे काँग्रेसचा जो उमेदवार होता त्याला 77,000 मताने पराभव चाकावा लागला होता. त्या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणात वंचित बहुजन आघाडीचे जे उमेदवार होते त्यांनी 1 लाखापेक्षा अधिक मतं मिळवली होती आणि काँग्रेसचा उमेदवार हा 77,000 पराभूत झाला. म्हणजे जो मताचा जो फरक आहे काँग्रेस आणि वंचित बहुजन यांच्यात फार कमी आहे. त्यामुळं येणाऱ्या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीने जर ह्या 7 जागेंवर पाठिंबा दिला तर काँग्रेसचे जे उमेदवार हे निवडून येण्याची शक्यता मोठ्या प्रमाणात आहे. मात्र ऐन निवडणुकीच्या अशा तोंडावर वंचित बहुजन आघाडीचा आणि महाविकास आघाडीची बोलणी सुरू होती, अशा टायमात वंचित बहुजन आघाडीने काँग्रेसलाच हा प्रस्ताव का दिला याची देखील राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे. त्यामुळे कुठेतरी महाविकास आघाडीमध्ये जे जागेसंदर्भात, जे शेअरिंगच्या संदर्भात जे बोलणी सुरू आहे. तर त्यामध्ये ठाकरे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट यांच्यावर कुठेतरी दबाव तंत्राचा वापर करून अधिक अधिक जागा कशा आपल्याला मिळता येईल, अगर नाहीच मिळवल्या तर राज्यामध्ये ज्या प्रकारामध्ये मागील 2019मध्ये वंचित बहुजन आघाडी निवडणूक लढली होती तसेच स्वबळावर देखील लढण्याची शक्यता आहे. मात्र असं असलं तरी वंचित बहुजन आघाडीने हा मास्टर स्ट्रोक खेळलेला आहे. कुठेतरी वंचित बहुजन आघाडी दबाव तंत्राचा प्रयोग करून जास्तीत जास्त जागा मिळवण्याची शक्यता, यासाठीच काँग्रेससोबत ही खेळी prakash ambedkar यांनी केली असल्याचे राजकीय जाणकारांचे मत आहे.